श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या 4 ऑगस्टला आषाढ अमावस्या, दीप अमावस्या तसेच गटारी अमावस्या आहे. या अमावस्येच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. आषाढ महिन्यातील हा शेवटचा दिवस तसेच याच्या दुसऱ्या दिवसापासून श्रावण महिन्याला देखील सुरुवात होत असते. त्यामुळे आपण या दीप अमावस्येच्या दिवशी काही उपाय हे करायचेच आहे. भरपूर वेळा आपल्या घरामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. एक संकट संपलं की दुसरं संकट हे तयार असतं. आपल्याला पितृदोष देखील असतो. मग मुलींना सासरचा पितृदोष असतो, तसेच माहेरचा देखील पितृदोष मुलींना लागत असतो. त्यामुळे आपल्या घरामध्ये जो काही पितृदोष आहे तो दूर करण्यासाठी आपण जरूर उपाय व सेवा करावी. अगदी जर तुम्हाला पितृदोष नसेल तरी पण तुम्ही हा उपाय करायचाच आहे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी येईल. तसेच घरामध्ये कधीच कसलीच कमतरता ही भासणार नाही. मुलांच्या आयुष्यातील अडचणी, अडथळे, संकटे सर्व दूर होतील. तर कोणता उपाय करावा, कोणती सेवा करावी हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला विसरू नका. आता या दीप अमावस्येच्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जे काही उपाय करत असतो, जी काही सेवा करत असतो, ती सेवा ही प्रभावी ठरतच असते. तर आता मी तुम्हाला 3 उपाय सांगणार आहे. त्यापैकी जो उपाय तुम्हाला सोपा वाटेल तो उपाय तुम्ही करू शकता. तर आता पहिला उपाय आहे, आपल्याला देवापुढे बसायचं आहे, आसन घेऊन बसायचं आहे. त्यानंतर एक अगरबत्ती प्रज्वलित करायचं आहे. त्यानंतर ती अगरबत्ती गोलाकार दक्षिण दिशेकडे आपल्याला फिरवायची आहे की जेणेकरून आपल्याला पितरांचा आशीर्वाद मिळेल. आपण देवघरामध्ये एक शुद्ध तुपाचा दिवा देखील प्रज्वलित करायचा आहे किंवा तुम्ही मोहरीच्या तेलाचा दिवा देखील प्रज्वलित करू शकता. त्यानंतर आपल्याला स्वामींच्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये पितृस्तुती स्तोत्र, पितृस्तुती अष्टक आहे ते आपल्याला म्हणायचं आहे किंवा तुम्हाला मोबाईलवरती देखील पितृस्तुती स्तोत्र व अष्टक हे मिळून जाईल. तिथून देखील तुम्ही हे म्हणू शकता किंवा म्हणणे शक्य होत नसेल तर तुम्ही फक्त देवापुढे बसा आणि हे श्रवण केलं तरी पण चालेल. हे सर्व झाल्यानंतर आता आपल्याला आपल्या पितरांना सांगायचं आहे की माझ्या सर्व सासरच्या, माहेरच्या पितरांना मोक्ष प्राप्ती होते. तुमच्या आयुष्यामध्ये जे काही अडचणी, अडथळे, संकटे चालू आहे त्याबद्दल सर्व सांगायचे आहे. नोकरी मिळत नसेल किंवा संतान प्राप्ती होत नसेल किंवा विवाह वेळेवरती जुळून येत नसेल, जे काही आहे ते तुम्ही देवापुढे बसून सांगायचं आहे. त्यानंतर पितरांना मोक्ष प्राप्ती होऊ दे यासाठी प्रार्थना करायची आहे. नंतर जी काही अगरबत्ती आपण देवापुढे प्रज्वलित केली होती ती अगरबत्ती आपल्याला घराच्या बाहेर प्रज्वलित करायची आहे. आता आपल्याला दुसरा उपाय करायचा आहे. तो दुसरा उपाय आपल्याला दुपारी 12 नंतर करायचा आहे. मग दुपारी 12 ते 3 नंतर कधी पण आपण हा उपाय करू शकता. आणि अगदी 3 पर्यंत आपल्याला शक्य नसेल तर सायंकाळी जरी हा उपाय केला तरी पण चालेल. फक्त आपल्याला सकाळी हा उपाय करायचा नाही, 12 नंतरच आपण हा उपाय करायचा आहे.
तर आपल्याला एक नैवेद्य बनवायचा आहे. तुम्हा सर्वांना माहीतच असेल की जेव्हा पण amavsya असते तेव्हा आपले पित्र पृथ्वीवरती येत असतात आणि आपल्यासाठी कोण सेवा करतंय हे देखील ते बघत असतात. त्यामुळे आपण पितरांसाठी सेवा करणे देखील तितकेच महत्त्वाचं आहे. पितरांचा आशीर्वाद जर आपल्यावरती असेल ना तर आपल्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरता ही भासत नाही. आपण कोणतंही काम करायला घेतलं ते सहजरित्या पार पडतं. त्या कामामध्ये देखील अडचणी, अडथळे, संकटे हे येत नाही किंवा अगदी एखादं संकट आपल्यावरती आलं तर आपण सहजरित्या त्या संकटाला देखील सामोरे जात असतो. तर आता आपल्याला आणि भात शिजवायचा आहे. आपण त्यामध्ये मीठ टाकायचे नाही. अगदी मूठभर भात शिजवला किंवा एखादी छोटीशी वाटी भरून भात शिजवला तरी पण चालेल. हा भात आपल्याला खायचा नाही, त्यामुळे हा भात थोडा शिजवायचा आहे. आणि भात ठेवल्यानंतर परत पातेल्यामध्ये भात राहणार नाही याची काळजी घ्यायची आहे. मग आपण एखादी पत्रवाळी घ्यायची आहे किंवा तुम्ही एखादी प्लेट देखील घेऊ शकता किंवा एखादा कागद घेऊ शकता, पुठ्ठा घेतला तरी पण चालेल. आता हे घेतल्यानंतर आपल्याला तो भात त्यावरती टाकायचा आहे. थोडेसे काळे तीळ त्यावरती टाकायचं आहे. आपल्याला लिंबू घ्यायचा आहे. लिंबू हे पिकलेलं असावं. लिंबू अर्ध कापायचा आहे. अर्ध लिंबू आपल्याला त्या भातावरती काळ्या तिळावरती ठेवायचा आहे. आता त्या लिंबावरती आपण हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि असा नैवेद्य आपल्याला आपल्या छतावरती नेऊन ठेवायचा आहे की जिथे कावळा किंवा एखादा पक्षी हा भात खाऊन जाईल अशा प्रकारे आपण तिथे भात ठेवावा. तसेच आपण तिथे थोडेसे पाणी देखील ठेवायचं आहे. त्यानंतर आपण नैवेद्याचं देखील दर्शन घ्यायचं आहे. पितरांकडे प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये जर कोणताही पितृदोष असेल तर तो दूर होऊ दे, माझ्या घरामध्ये सुखशांती आणि समृद्धी लाभू दे. त्यानंतर आपण घरी निघून यायचं आहे. पण जेव्हा आपण या काही वस्तू ठेवत असतो तेव्हा आपण कुणासोबतही बोलायचं नाही. तसेच तिथून ठेवून आल्यानंतर देखील आपण कुणासोबतही बोलायचं नाही याची काळजी घ्यायची आहे. जर आपण असे केले, कुणासोबत बोललो तर आपला उपाय हा सफल ठरत नाही. प्रत्येक व्यक्ती हा उपाय सेवा करत असतं. फरक फक्त एवढाच असतो की कोणी एकमेकांना सांगत नाही. त्यामुळे तुम्ही हा नैवेद्य छतावरती किंवा रस्त्याच्या बाजूला अगदी घरापुढे जरी ठेवला तरी पण चालेल. फक्त एखादा पक्षी हा नैवेद्य खाऊन जाईल याची काळजी घ्यायची आहे. त्यानंतरचा आता आपल्याला तिसरा उपाय करायचा आहे. हा तिसरा उपाय तुम्ही सायंकाळी म्हणजे सायंकाळी 5 नंतर केला तरी पण चालेल. आपल्याला एक कणकेचा दिवा घ्यायचा आहे. आता दीप अमावस्या म्हटलं की आपण दिवे बनवणारच आहोत, त्यातीलच एक कणकेचा दिवा घ्यायचा आहे आणि आपल्याला जिथे पण जवळ पिंपळाचा वृक्ष असेल तिथे जायचं आहे. पिंपळाच्या वृक्षामध्ये भगवान विष्णू व माता लक्ष्मीचा वास असतो असे म्हणतात. मग जर हनुमान मंदिरासमोर पिंपळाचे वृक्ष असेल किंवा स्वामी महाराजांचं मंदिर असेल त्याच्यासमोर पिंपळाचं वृक्ष असेल किंवा अगदी शनी महाराजांच्या मंदिरासमोर पिंपळाचं वृक्ष असेल तर अशा ठिकाणी तुम्ही आवर्जून जा. आणि अशा ठिकाणी जर पिंपळाचं वृक्ष नसेल तर दुसऱ्या ठिकाणी असलं तरी पण चालेल, तिथे आपल्याला एक दिवा घेऊन जायचा आहे. तर आता दिव्यामध्ये आपल्याला काही वस्तू टाकायच्या आहे. दिव्यामध्ये आपण मोहरीचंच तेल टाकायचं आहे. तसेच त्यामध्ये 2 लवंग टाकायचे आहे. लवंग हे साबूत असावे, कुठेही तुटलेले फुटलेले नसावे. त्या लवंगाला पुढे फूल देखील पाहिजे. असे 2 लवंग आपण त्या दिव्यात टाकायचे आहे.
तसेच थोडे काळे तीळ टाकायचे आहे. जेव्हा पण आपण पितरांसाठी सेवा करत असतो तेव्हा आपण काळ्या तिळाचा वापर हा करतच असतो. त्या दिव्यामध्ये काळे तीळ टाकायचे आहे, एक कापराची वडी टाकायची आहे आणि त्या दिव्याला आपण हळदी कुंकू अर्पण करायचे आहे. तसेच आपण अगरबत्ती घ्यायची आहे आणि अगरबत्ती आपल्याला दक्षिण दिशेकडे तोंड करून ओवाळायची आहे. 7 वेळा आपण ओवाळायची आहे. मग तुम्ही ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप करत करत तुम्ही ही अगरबत्ती ओवाळू शकता किंवा अगदी तुम्हाला पूर्वजांचे नावं आठवत असतील तर त्यांचे देखील नावे तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर आपल्याला दिवा हातात घ्यायचा आहे, ती अगरबत्ती तिथेच प्रज्वलित करायची आहे. दिवा हातात घ्यायचा आहे आणि दिवा हातात घेऊन सासरच्या माहेरच्या पितरांचा उल्लेख करायचा आहे. माझ्याकडून जर तुमची कोणती सेवा झाली नसेल तर मला माफ करावे, इथून पुढे माझ्याकडून जशी सेवा होईल तशी सेवा मी तुमची नक्की करेल असे आपण म्हणायचे आहे. पितरांचे आपण स्मरण करायचे आहे आणि तुमची जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती तुम्ही तिथे सांगायची आहे. अगदी कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो किंवा घरामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे येत असतील तर त्याबद्दल देखील तुम्ही तिथे पितरांना सांगू शकता. अमावस्येच्या दिवशी पितरांचा देखील वास पिंपळाच्या वृक्षाखाली असतो असे म्हणतात आणि तिथे बसून आपण ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा 21 वेळा जप करायचा आहे. मनोभावे दर्शन घ्यायचं आहे. तो दिवा आपल्याला तिथेच राहून द्यायचा आहे आणि पिंपळाच्या वृक्षाखाली जी काही माती आहे ती माती आपल्या कपाळाला लावायची आहे आणि नंतर आपण कुणासोबतही येताना बोलायचे नाही आणि आल्यानंतर तुम्ही हातपाय तोंड धुवून तुमची जी काही कामे आहे ती कामे तुम्ही करू शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.